नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहत आहात Guru Seva चॅनेल. आज आपण पाहणार आहोत 7 दिवसात स्वतःला पूर्णपणे बदलून टाकणारा हा व्हिडिओ. तर पूर्णपणे हा व्हिडिओ शांतपणे ऐका. काही क्षण जरा डोळे बंद करून कल्पना करा, जर तुमचं आयुष्य पुढील फक्त 7 दिवसात गॅरंटीने बदललं तर कसं वाटेल तुम्हाला? बदललं तर कसं वाटेल तुम्हाला? आनंद होईल ना? आत्मविश्वास दुप्पट होईल ना? आणि आतून मजबूत असल्यासारखं वाटेल ना? बस अगदी असाच अनुभव तुम्हाला आता सांगणार आहे ह्या व्हिडिओनंतर. तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर मिळणार आहे याची मी खात्री नक्की देते, कारण पुढील काही मिनिटात मी तुम्हाला 5 अशा जबरदस्त गोष्टी सांगणार आहे की ज्या फक्त 7 दिवस तुम्हाला पाळल्या तर त्या अगदी कमकुवत माणसाचं सुद्धा आयुष्य बदलणार आहे. तसेच हा व्हिडिओ बघून एकाग्रता न साधणारा माणूसही तुमच्यामध्ये खूप बदल झालेला असतो असं दिसून येतं. यासाठी 7व्या दिवशी तुम्ही आमचा आभार मानल्याशिवाय राहणार नाही. मात्र एक अट आहे, पुढील 7 ते 8 मिनिटं हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन बघा. यासाठी स्वतःला आव्हान द्या की हा व्हिडिओ मी 100% लक्ष देऊन बघेन, कारण ही 8 मिनिटं तुमच्या आयुष्याची पुढील 70-80 वर्ष बदलून टाकणार आहे. गॅरंटी देते की पुढील 7 दिवसांत तुम्हाला स्वतःमध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसेल. लोक तुमच्याकडे आश्चर्याने बघत बसतील आणि विचारतील की तुमच्यामध्ये असा अचानक एवढा बदल कसा काय झाला? तुम्हाला माहीत आहे का आयुष्यातील खरी वेदना काय असते? ती म्हणजे जेव्हा आपल्याकडे स्वप्न असतात, इच्छाशक्ती असते, खूप काही करण्याची जिद्द असते, पण योग्य दिशा सापडत नाही. मनात विचारांचा डोंगर असतो, पण कृती शून्य. रोज स्वतःलाच हरवत राहणं, स्वतःच्या सवयींशी लढाई करूनही वारंवार पराभूत होणं, 100% फोकस नाही, आत्मविश्वास नाही, सेल्फ कंट्रोल नाही, लोकांच्या नजरेत आपल्याला किंमत नाही आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे स्वतःच्याच नजरेत आपणच आपल्याला कमी लेखतो. आणि खरी शोकांतिका म्हणजे आपण इतके शक्तिशाली नसतो की जे डोक्यात येईल ते कृतीत उतरवू शकू. स्वतःला बदलणार आहे, कारण आता तुम्ही जाणून घेणार आहात तुमच्या आयुष्याला बदलून टाकणाऱ्या 5 स्टेप्स, अर्थात तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट्स. सकाळी उठल्यावर तुमच्या हातामध्ये पहिली वस्तू काय असते? फोन. आणि रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या हातामध्ये शेवटची वस्तू काय असते? ती पण म्हणजे फोनच. तुम्हाला एकदम खरं सांगते, हा फोन तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा अडथळा झालेला आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही स्वतःहून त्या फोनमध्ये जास्त अडकलेला असता. जर माझ्या बोलण्यावर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर लगेच मोबाईल काढा आणि तुमचा शेवटचा स्क्रीन टाईम तपासून बघा. तुम्ही रोज किती वेळ मोबाईलमध्ये घालवता ते तुम्हाला लगेच कळून येईल. जर तुमचा स्क्रीन टाईम दररोज 2 ते 3 तासांपेक्षा अधिक असेल तर जाणून घ्या की ज्या लोकांचे फोनवर आधारित काम आहे त्यांचा स्क्रीन टाईम जास्त असू शकतो, कारण तो त्यांच्या कामाचा वेळ असतो, कामाची शक्यता असते.
मोबाईलमध्ये डोकं घालून असतात त्यांच्यासाठी हे धोक्याचंच आहे. फोनवर घालवलेली वेळ म्हणजे तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा ऊर्जा नष्ट करणारा हा ऊर्जा गरज नसताना ऊर्जेचा केलेला वापर आहे. यामागचे हेच कारण आहे की मी तुमचा हा व्हिडिओ संपवलेला नसतानाही तुम्ही दुसऱ्या व्हिडिओचा विचार करताय. Thank you. धन्यवाद.